Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Platonic. प्लॅटोनिकचा मराठीत अर्थ प्लेटोचे किंवा प्लेटोविषयक किंवा त्याच्या शिकवणीबाबत, वासनाहीन, शरीर संबंधाविना प्रेमाचा, अकामुक स्नेहाचा, पवित्र किंवा शुद्ध होत आहे. प्लॅटोनिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He said that his feelings for her were entirely platonic. दुसरा वाक्य आहे, Their friendship remained purely platonic. तिसरा वाक्य आहे, Can platonic love really exist in real life? चौथा वाक्य आहे, He is a platonic philosopher. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.